अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्त मुलांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आले आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. जेव्हा हा संदेश तुमच्याकडे पाठवण्यासाठी स्वामींची काहीतरी लीला आहे, आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी प्रकाश आहे, मी तुझ्यासाठी जीवन आहे, कारण तुझे आशीर्वाद माझ्यातूनच येत आहेत. माझी ऊर्जा आणि माझे आशीर्वाद हे तुझे कल्याण करेल. जर तू या क्षणाला काही चिंतेत असशील तर माझे आशीर्वाद तुझ्यातून ती चिंता घालवतील. देव म्हणतात, बाळा, तुमच्या अधिक प्रयत्नांनी जे काही घडणार नाही ते माझ्या आशीर्वादाने घडेल. जर तुम्ही खूप काही चिंतेत राहून ते परिश्रम करत असाल तर मी आत्ताच तुम्हाला या क्षणाला थांबायला सांगतो, कारण तुम्ही खूप काही परिश्रम करून थकले असाल तर मी तुम्हाला ती विश्रांती देईन, तो आराम देईन, ते सुखाचे क्षण देईन. पण तुमच्या मनातली ती चिंता दूर करा, कारण माझे आशीर्वाद त्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनाला ती शांती मिळावी म्हणून माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. बाळा, ज्या क्षणाला तू खूप काही चिंता करतोस आणि खूप काही अशा कामात व्यस्त असतो ज्या ठिकाणी तुला ताण, तणाव आणि काळजी वाटू लागते, त्या क्षणापासून तुला मी मुक्त करू इच्छितो, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर येत आहेत. काही चमत्कार घडणार आहेत, पण तू सर्वस्वी देवावर विश्वास ठेवला पाहिजे. तू अधिक परिश्रम करता ही माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तू योग्य दिशेने पुढे जाशील आणि ते सर्व काही प्राप्त करशील जे तुझ्यासाठी योग्य मार्ग आहेत, कारण मी तुझा पिता परमात्मा आणि तुला मार्गदर्शन करत आहे. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझी काळजी दूर करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून मला खूप काही सुख, आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही इथून पुढे अशा हंगामात प्रवेश करत आहात जिथे विपुलता, समृद्धी, सुख आणि आनंदाचे क्षण तुम्हाला प्राप्त होतील. ज्या नात्यापासून तुम्ही आजपर्यंत दुरावलेले होते, काही कारण होते, ते कारण संपवण्यासाठी देवाचा आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या क्षणाला देखील या ब्रह्मांडात तुझ्या ज्या इच्छा मागत आहेस माझ्याशी ज्या इच्छा मागत आहेस ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. जर तुम्ही आराम करत असताना देवाकडे ती प्रार्थना करतात तर देव ती प्रार्थना देखील ऐकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नांचे आणि तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देवाचे आशीर्वाद कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येऊन तो चमत्कार होणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. आनंद तुम्हाला प्राप्त करायचा आहे. बाळा, तुझ्या नोकरीमध्ये, तुझ्या व्यवसायामध्ये तुला ती प्रगती हवी आहे तर येणारे आशीर्वाद तुला त्या स्थितीत नेणाऱ्या असतील. बाळा, निश्चिंत राहा. तुझी प्रगती ज्या दिशेने होणार आहे देव तुला त्याच मार्गाने नेणार आहेत. विचार करणे थांबवा आणि कृती करणे सुरू ठेवा, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहेत. तुमच्यासाठी काहीतरी नवीन तयार केले जात आहे. ते तुमच्यासाठी एखादे नाते असेल, ते तुमच्यासाठी एखादे कार्य असेल, ते तुमच्यासाठी एखादी नोकरी असेल, ते तुमच्यासाठी एखादे आवडते कार्य असेल. देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तुमच्या अपेक्षा आणि इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. बाळा, काळजीमुक्त करणारा हा दैविक ऊर्जेने भरलेला पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील आणि जिथे कुठे ऐकशील ती जागा पवित्र होईल, तेव्हा ती वास्तू शुद्ध होईल आणि तुझे अंतःकरण देखील शुद्ध होईल, पवित्र होईल. बाळा, तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गावर येत आहेत. देव म्हणतात, जेव्हा ही सृष्टी निर्माण झाली आहे त्यातला प्रत्येक जीवाला देव कधीही उपाशी झोपू देत नाही. तुम्ही ज्या काही चिंता करत आहात पुढील काळात तुमच्या त्या चिंता नष्ट केल्या जातील असे आशीर्वाद माझ्या कृपेने तुम्हाला प्राप्त होत आहेत. तुमच्या घरी भरभराट होण्यासाठी तुम्ही माझे स्मरण करत आहात. आजचा दिवस तुम्ही माझे ध्यान कीर्तन केले आहे, ते माझ्यापर्यंत आले आहे. जेव्हा तुम्ही मनोभावे माझी प्रार्थना करता तेव्हा मी तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. तुम्ही जे काही प्रश्न घेऊन माझ्या पुढे आले आहात सर्व प्रश्नांचे उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. काही उत्तरे तुम्हाला काही काळानंतर प्राप्त होणार आहेत. देव तुम्हाला म्हणतात, जसे कुणाची वेळ कठीण येते तशी चांगलीही वेळ येते, त्याचप्रमाणे तुझा कठीण काळ निघून गेला आहे, तो संपून पडद्याआड गेला आहे. बाळा, आता तुझ्यासाठी सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण येत आहेत. तुझ्या घरी माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा प्रसन्न चित्ताने नांदणार आहेत. तेव्हा चिंता करणे सोड. पुढील काही काळात तुम्ही त्या सुखांना अनुभव करणार आहात ज्या सुखांसाठी तुम्ही देवाची अत्यंत प्रीतीने मनोभावे चिंतन करून, नामस्मरण करून प्रार्थना करत आहात. देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. तुमच्या दिशेने एक मोठा चमत्कार होईल जो तुमचे घर समृद्ध करेल, आनंद आणि ऐश्वर्याने परिपूर्ण करेल. इथून पुढे तुमच्या आयुष्यातली ते चंचल गोष्ट, जे दुःख, ते क्लेश या रात्रीतून संपवणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास आहे तर निरंतर श्री स्वामी समर्थ हा जप करा. आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ या नामाला जपले पाहिजे. तुम्ही जपत राहावे, कारण त्यात तुमचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. असंख्य गोष्टी ज्या तुमच्या लक्षात येत नाहीत, कधी कधी काही चुकांमुळे काही घटना घडू लागतात, त्या देखील थांबतील. नकारात्मक ऊर्जा तुमच्यात प्रवेश करणार नाही, ती तुमच्या आजूबाजूलाही उभी राहणार नाही. तेव्हा लक्षात घ्या, देवाचे श्री स्वामी समर्थ नाम जप अत्यंत श्रद्धेने, प्रीतीने जो कोणी करेल त्याला स्वामींचे अनुभव आणि ते दिव्य आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामींची शक्ती दिव्य आहे. अत्यंत शुभ फळ देणारी ही ऊर्जा या क्षणाला देखील तुम्ही या संदेशातून प्राप्त करत आहात. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, म्हणूनच स्वामींनी तुमची निवड या संदेशाला ऐकण्यासाठी केली आहे. निश्चिंत रहा, स्वामी तुमच्यासाठी ते कार्य करत आहेत. यासाठी तुम्हाला पूर्वी खूप काही कठीण वाटत होते, ते कार्य अशक्य वाटत होते, पण देवाला ते कार्य काही सहज शक्य आहे. म्हणूनच देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही लवकर उठाल तेव्हा या आनंदाची बातमी तुम्हाला तुमच्याच फोनवरून प्राप्त होणार आहे. ते स्वीकारण्यासाठी तयार व्हा, कारण सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा दैवी ऊर्जेने भरलेला अद्भुत चमत्कारिक संदेश ऐकत आहेत, तर त्यांच्या आयुष्यात काही काळातच त्यांना मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद तुझे कल्याण करणारे आहेत. तुझ्यासाठी एक मोठा आर्थिक चमत्कार घडणार आहे. येणारे 8 दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभफळ देणारे आहेत. जे कार्य तू केले आहे त्या कार्यातून तुला आता मोठा नफा प्राप्त होण्याचा, शुभफळ प्राप्त होण्याचा काळ जवळच येत आहे. तुझ्या मनातली ती चिंता दूर होईल. तुझी आता काळजी नष्ट होईल. स्वामींचे आशीर्वाद तुमचे कल्याण करतील. माझ्या भक्तांनो, तुम्ही लक्षात ठेवा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी तुम्हाला संकटापासून नेहमीच वाचवत आहे आणि भविष्यातही तुम्हाला वाचवत राहील. तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असायला हवा की तुम्ही कोणत्याही संकटात पडला तरी तुमचे स्वामी तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला काहीही होऊ देणार नाहीत. तुम्हाला हव्या असलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील, पण याचा अर्थ असा नाही की त्यासाठी तुम्ही कधीही काम केले नाही.
तेही तुम्हाला मिळेल. तुम्हाला फक्त तेच मिळेल जे तुम्ही केले आहे. तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळेल. म्हणून तुम्ही फक्त कर्मावर लक्ष केंद्रित करा आणि बाकी सर्व माझ्यावर सोडा. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक गोष्टीतच खूप काही खर्च करावा लागतो असे देखील नाही. अगदी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे योग्य तऱ्हेने जे करू शकाल ते करू शकता, कारण तुमच्यात ते सर्व काही तुम्हाला प्राप्त आहे. स्वामी म्हणतात, बाळा, विसरू नकोस, या जगातला, या ब्रह्मांडातला चैतन्य शक्तीचे काही नियम आहेत. तुम्ही जे काही देत राहाल ते तुम्ही आनंदासह प्राप्त करत राहाल. तेव्हा चांगले कर्म करत राहा, माझा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. एका भुकेल्या जीवाला खाऊ घातल्यानंतर त्या आत्म्यातून जो आशीर्वाद प्राप्त होतो तो कुठल्याही तऱ्हेने प्राप्त करता येणार नाही. जेव्हाही त्या मनातून आशीर्वाद निघतात तेव्हा त्याचे पुण्य अधिक होते आणि तुम्ही नक्कीच कराल. स्वामीदेव सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत याचा अनुभव तुम्ही करत आहात. तुमच्याकडे ती भरभराट स्वामी देत आहेत. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. तुमच्यासाठी धन वैभव देणारे आशीर्वाद स्वामी देत आहेत. तेव्हा सज्ज व्हा. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आणि भरभराट देणाऱ्या पुढील काळात तुझ्यासाठी सुख, संपत्ती, वैभव घेऊन येत आहेत. आनंदी रहा आणि आनंद वाटत रहा. माझा हा संदेश जिथे ऐकला जाईल तिथले सर्व काही क्लेश, दुःख दूर होतील आणि जो कोणी ऐकत आहे त्याचे मन पवित्र होईल. जे काही कर्म देवाकडून प्राप्त आहेत त्यात जर तू मन लावून कार्य केलेस तर तुझी अधिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आणि बाळा, तुझ्या आड कोणीही येणार नाही. आपल्या मनातले जी काही निराशा आहे ती झटकून बाहेर काढ आणि माझे सुखद आशीर्वाद, आनंदी आशीर्वाद त्यात स्थिर कर आणि मग बघ माझे चमत्कार. तुम्ही स्वामींचे भक्त असाल आणि हा संदेश ऐकत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त असे कमेंट करायला विसरू नका. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत हीच माऊलींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी माऊलीचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.